शेंड्या, काल दिसनी शे पंधरा ऑगस्ट आणि गुपचूप शाळा मध्ये येवाना बर का भाऊ. नाटक बिटक करा नाही. सरनी तुले भाषण द्यायचे ना बोलाले, माहितीये ना? पाठांतर बिटांतर करेल ना तू, नेमन बोलशी ना भाऊ. हा, नाटक करा नाही, मन पोट दुखी राहतं, मन गांड दुखी राहतं, गुपचूप येवानं. असं कवय करेल शे बरं मी सांग बाई ना. मी एक पण झेंडा वंदन सोडेल नाही, दर साले येस मी झेंडा वंदन कराले. आणि असं कसं काय सांगी राहणार तू? मान्य माले सरसनी भाषण बोलाले दिले म्हणी ना पाठांतर उई जायचे म्हणजे वळणी या हो. मी मेहनत करी राहू म्हणी, प्रॅक्टिस चालू शे बोलानी. बोली दकार बरं मग आमना समोर बोली दकार. अरे बोला ना बात नाही ये भो दगड्या, अजून मन पाठांतर होईल नाही. आणि खरं सांगू तर मन जीव लाजाय राहणार भो तुम्हाला समोर बोलाले. खरी बात आई यार. आता तुमले कसं सांगू यार मी? आता तुम्ही म्हणा सच्चा जोडीदार शेतस, मी तुम्हाला सोबत कधी खोटं बोलाव नाही. पण मन पाठांतर होई जायले, पण मी आरसामध्ये देखी देखी बोली राहू तरी सुद्धा मन जीव घाबरी राहणं. आणि मी तुम्हाला समोर पण बोलायला घाबरी राहणू का मी भाषण कसं काय बोलसू? अरे का रे, तू जर आमना समोर बोलायला घाबरी राह ना, मग काल दिन इथला शंभर दोनशे पोरसना समोर तू खरंच बोलशी का बरं? देख, भाषण आमले पण द्यायचे सरसनी, पण आम्ही घाबरावत नाहीत. आमनं पण पहिली सावाशे, मी पण पहिली सावा भाषण दि राहू, पण मी घाबराव नाही. मी हिम्मत करसू, हिम्मत करीसन जासू स्टेजवर आणि भाषण देसू, असं शे आमना जज्बा. म्हणून तुले सांगस मी शेंड्या, घाबरू नको. अरे घाबरानी बात नाही भो, ते कसं आहे भो बाई ना, पहिली सावा जाहीर राहू आपण आणि जर चुकायनं बिकायनं तर पोरी कसे हसतीन बरं? माहितीये का तुमले? पोरी लगे दाताड्या काढायला लागे जातस, म्हणून माले पटत नाही यार. मी नाहीच म्हणी राहीन तो सरले, पण तो सरने माले जबरदस्ती दिदी ना, तर मग मी काय करू बरं? आता ते ना मग मनी काय गलती शे? अरे मनी पण लिहायचे भाषण, मी पण भाषणच देसू. आता देख, चुट्ट्याने पण भाषण लिहायचे. चुट्ट्या येले एक कडवं ऐकारतून बोली तर करतून तू भाषण. आई देख, मी तुला एक कडवं बोली तर काढस. असं बोला ना, देख, घाबराना नाही बरं. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. देख, असं बोला ना. बयना काय बोलणार आहे उ दगड्याव, ऐका कर तुम्ही बयना. चुट्ट्यानी काय भाषण दिलं आलं. चुट्ट्याव, एक नंबर दिसशे बाबा तू. मग आम्ही तुले तेच सांग राहिलो, जाय आता घर आणि मस्त प्रॅक्टिस कर. देख बाबा, ते मी पण आता बडा सामने दणकेबाज भाषण देसू, घाबरावणी मी आता अजिबात. <laughs> बहीण असायला काय पोरे हो. अरे मान्य आहे, आपण पहिली सावा भाषण नाही राहू पंधरा ऑगस्ट ना दिवस, पण एवढं पण ध्यान पडत नाही रे बहीण. पण औषध काय इथला ब्यारा ना काय माहिती. चल जाऊ दे ते, चल आपण पण चल प्रॅक्टिस बिक्टिस करू. मला पण थोडं एक दोन वरी वाचण्याशी सांगो, जर काही चुकाय ना बिकाय ना तर बेकार काम होईल बरं अगो. अरे मी पण घाबरी राहू माहितीये का भाऊ तुले? हा, पण चला दे. झेंडे को सलामी देंगे, सलामी दो.
हात नीचे. बाई ना शेंड्याचा फॉर्म मा ये रे भाऊ आज तर शेंडव बाई ना फुल तयारी मध्ये केला ना भाऊ. भाषण बिषण पाठ करी यायचे का काय भाऊ तू? रात्री मी त्यांना घर जायला होतो भाऊ, असा कोपरामा बशी बशी वाची राहता तो. म्हणतं काय रे शेंडे इथला कोपरामा बशी बशी काय लेवाले वाची राहणार म्हणतं. म्हणे घरवाला देखती नाचती नाव काय बडबड कराय ना. अरे म्हणतं काय भ्यावं ना रास काय यार म्हणतं बाई ना काय माणूस आहे का म्हणतं तू. अरे मग येडी गाण ना जीव द्यास ना मग रे, असा माणूस कॉन्फिडन्स येत नाही मग. आता देख आता मी पुरं वाची येले मी. अरे बापरे खरंच म्हणजे तू आता घाबरावनी? नाहीच घाबराव ना भाऊ. अरे पुरा बोल सुर मी. चला चला मुलांना चला आपल्याला भाषणची तयारी करायची आहे. चला ग्राउंडवर चला फटाफट. चाले भाऊ देख आते सरसनी बोलावा आपले भाषण देवाले. देख तू कसा भाषण देतो मी तुमच्यापेक्षा भारी देसूर मी. देख रे देख का बाई ना काल दिन आपल्या समोर बोलायला बेरांताव. आणि आता देख बरं शाळा मै सन jhenda vandan हुई गे तरी सुद्धा आता देख त्यांनी बोलानी हिंमत छे. चला मग आता आपण चालू करी राहू आपलं स्वातंत्र्य दिन ना भाषण. चला मग आता कोण येवा पहिले? हा चुट्ट्या चल भाऊ तू ये. चुट्ट्या कोणे चुट्ट्या अरे उठ्या बोलो का चल भाषण देतो. शेंड्या बहीण असं काय मुसळा करी दे रे तू? बहिणा तू काय द्यावा लागेल हो? बहिणा का रे इतला बडा लोकसना सामने सरसना सामने आणि पोरसना सामने मी खरंच भाषण देतो का? अरे नाही रे भाऊ, अरे म्हणत जीव द्यावा लागेल रे दादा नको रे. हो रिकामा काम नको करू दे का ते चुट्ट्या मस्त भाषण द्यावाशे देख देखील पहिले. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे चुट्ट्या. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त एक भाषण सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावेत. आज आहे पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अं, पुढे पुढे काय आटकी घेऊ भूमी. बोल बोल चुट्ट्या बोल बोल, काय घाबरानी गरज नाही, बोल बिंदास. बोल चुट्ट्या बिंदास बोल, आराममा बोल, काय एवढा घाबरू नको भाऊ. हा, त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांनी अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करतो. जय हिंद, जय भारत. अरे वा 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 वा, चुट्ट्यानी एकदम भारी भाषण दिलं भाऊ. ये ना करता जोर मार टाळ्या वाजानं. भय ना दगड्या गाबरी गाबरी बोली रे तुम्ही. भय ना जाऊ दे तर गैर जीव हस रे. हो नको रे, अरे असं काय पण नको बोलू. अहो शेंड्या जावानी बरं बेसन ये रे, थोडासा हिम्मत दे. आय काय घे भाऊ म्हणून आलं बाई ना, मी आते नाही जावा भाऊ, आते जावानी भाऊ ब्यावा लागे भाऊ मी आते. आता आपल्या समोर येत आहे पुढचे भाषण देणारा दगड्या. ये भाऊ दगड्या.
तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन. जय हिंद, जय भारत हेच आपले बंधन. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्याला सर्वांना माझ्याकडून नमस्कार. अरे वा वा वा, देख रे, अरे कितला भारी बोली राहणार रे दगड्या. वा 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 वा. आज आपण पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. ती तीच ऐतिहासिक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे शेहेचाळीस ची तारीख आहे, ज्या दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला होता. हा दिवस केवळ सण नाही तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा अनेक थोर नेत्यांनी आपले आयुष्य देशासाठी देशासाठी अं, यात पडी काय होतं, महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा अनेक थोर नेत्यांनी आपले आयुष्य देशासाठी वाहिले. आपण आज मोकळ्या आकाशात श्वास घेऊ शकतो. जय हिंद, जय भारत.